तर मित्रांनो, अं, माळशिरस हिंदकेसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका डबल हिंदकेसरी लखन सुद्धा दाखल झाला आहे. अं, नमस्कार. कधी निघाला होता काय?
आम्ही चार वाजता.
होय, तिथेच होता का म्हणजे इथं आसपास?
ते इथं ह्याला होतो करंजी पण.
बर, काय सांगाल आज अं, सकाळ सकाळ लवकर आलाय, गट किती आहे काय?
गट काय तेहतीस मध्ये पळायचं.
आणि आज कुणाबर काय नियोजन?
काय चांगलं नियोजन आहे, आ, नवीनच चेहरा आहे.
जोडी म्हणजे अगोदर पळेल नाही काय?
नाही नाही
अगोदर कधीच पळेल नाही. तुमच्या इकडचाच आहे काय आपला इकडचाच आहे काय असं?
नाही, आमच्या इकडलं.
तुमच्या इकडचाच आहे का? अं, काय ड्रायव्हर कोण असणार काय, किशोर ड्रायव्हर का कोण?
बघू आता कोण बसेल.
बर, चालेल, शुभेच्छा आज मैदानासाठी तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध सुट्टी मेकर जोडी म्हटलं तरी चालेल, मैदान गाजवते प्रत्येक वेळी सुट्टीला अशी अं, हिंदकेसरी जोडी म्हणायला लागेल आता दोघांना, <laughs> कारण अं, जोडी असते एकत्र. अं, निखिल दादा आणि सागर दादा अं, मैदानावरच अं, झोपले होते. Good morning.
Good morning.
कसं काय प्रवास कधी झाला, कधी आला काय?
रात्री आलो, बैलाला आराम पाहिजे म्हणून बैलानं आपला आहे सिकंदर.
हम्म. बर, सिकंदर मित्रांनो बघू शकता. अं, सागर दादा तुमचाच आहे म्हणजे?
उद्या आहे सोनू बापूराव काडा कर्जत त्यांचा.
हम्म. बर, कसं काय आज नियोजन, कोणत्या कोणत्या गाड्या आहेत कसं काय?
आज आहेत गाड्या भरपूर.
हम्म.
अं, घरचा बैल असल्या कारणानं लवकर यायला लागलं, रात्री यायला लागलं.
किती वाजता निघाला होता?
रात्री निघलेलो दहा वाजता.
बर, आज मैदान म- फाटी वगैरे बघितली का?
हम्म. आताशी उठलो आता, रात्री अंधारात आलेलो ना.
बरं बरं, नक्कीच आज परत एकदा मैदान गाजवाल, नंदी पण सगळे गाजवसाल, तुमच्या हातून पळतात. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण माळशिरस हिंदकेसरी मैदानात आहोत आणि आज माळशिरस हिंदकेसरी मैदानात आपल्या सर्वांच्या लाडका अं, हरण्या सहाशे बावीस सुद्धा दाखल झाला या मैदानात. आपल्यासोबत बबलूदादा आहेत. बबलूदादा, पहिल्यांदा गुड मॉर्निंग.
Good morning.
काल गुरु गुरुपौर्णिमेचा तुम्हाला शुभेच्छा. अं, काय सांगाल, आज घरचा साज आणलाय तुम्ही, दोन्ही पण नंदी तुमचे आणले आहेत, कसं काय नियोजन केलंय काय?
हो, घरचा साज आणले. एक हरणं दिलेला आहे निंबाळकर सरांच्या सर्जाला, म्हणजे तो आता अभिजित पवार फलटणचे त्यांच्याजवळ आहे आणि त्यांच्या नियोजनात आहे.
हम्म. बरोबर, हां हां हम्म.
आणि गुज्जर हा आंबेटांचे आपले मित्र आहेत संतोष मांडेकर, त्यांना दिलेला आहे.
बर. हम्म. बर, कसं काय एकंदरीत अं, हरण्या आणि सर्जा ही जोडी पळण्यातच पळते?
नाही, पहिल्यांदा नाही, एकदा पलवली होती आपण, अमरापूरला पलवलेली होती, चांगल्यापैकी गाडी पळाली होती, पण कुठेतरी सेमीला भरपूर पाऊस पडला आणि ती सेमी कॅन्सल झाली, त्याच्यामुळं आम्ही त्या फायनलपासून राहिलो होतो.
नाही. बरं बरं बरं. हम्म. हम्म, हम्म, हम्म. अं, बबलूदादा, कुठेतरी हरण्या तुमचं नाव करतोय, पण तुम्ही त्याच्यामागे खूप कष्ट असतं, कारण आपण आज सकाळी पण भेटलो होतो, तुम्ही आम्हाला तुमचा प्रवास सांगता दरवेळी की त्याच्यासाठी मी काही करू शकतो आणि तो त्यासाठी म्हणजे व्यवस्था एकदम व्यवस्थित असते. कसं काय तुमचा मुंबई टू सातारा किंवा ह्या भागात प्रवास कसा असतो?
नाही, मुंबई टू जर मुंबईवरून निघला तर मी शिरवल, नाही तर मग आपला म्हणजे खेड शिवापूरपासून तर पारगाव परत इथेशी आपले तीन चार मित्र आहेत, दख्खन हॉटेलवाले आहेत, त्याच्यानंतर पारगावची काही आपली मित्रमंडळी आहे, मग तिथेशी न शिरवलचं आहेत आपल्या संग्राम बैलवाले, तर तिथेशी आम्ही थांबून थोडासा एक दोन तीन तासाची रेस्ट करतो आणि मग तिथनं भरला तर पुसेगावला काटकरवाडीत, नाहीतर साताऱ्याला बंडूनाना वाड्याचे, ही दोन आपण तिथेशीन तसे त्याला हरण्याला बांधण्यासाठी गोठे तयार ठेवलेले आहेत.
हम्म. हां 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 बर. हम्म, हम्म. हम्म. बर.
मग त्याच्यानंतर तिथून आपण मैदान अटेंड करतो.
बरोबर. तुम्ही हां म्हणजे तुम्ही तेवढी त्याची काळजी घेता, जोपासता त्याला, त्यामुळं तो एकदम फिट आहे, व्यवस्थित आहे आणि तो तुमचा तुम्हाला कधी नाराज पण करत नाही.
नाही केला त्यांनी, कारण तो बघतो ना स्वतः का ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी आम्ही कोणत्याही गोष्टीचा मोह न वापरता आम्ही त्यांच्या जोडीलाच येतो, त्यांच्या जोडीलाच बसतो, त्यांच्या समोरच खातो.
हम्म, हम्म. बरं.
कुठेशीन तरी ते त्याची जाण त्या मुख्य जनावराला शंभर टक्के.
आज दुसरा नंदी आला, त्याचं नाव काय म्हटलं तुम्ही?
गुज्जर,
गुज्जर. गुज्जरचं कसं काय नियोजन आहे म्हटलं?
गुज्जरचं न नियोजन चांगला, तोही टॉपचाच बैल आहे तिकडच्या पुण्या भागातला, छकडीचा आणि चार गाड्यातला.
बर. हम्म, हम्म.
माझे मित्र आहेत संतोष मांडेकर म्हणून आंबेडांचे, त्यांचा नंदी आहे हरण्या आणि त्या हरण्याच्या जोडीला आज गुज्जरचं नियोजन आहे.
बर. हम्म. बर. कुठेतरी सर्जाचा पण बॅट पॅच चालू होता, हे नियोजन कसं काय झालं सर्जाचं आणि हरण्याचं?
नाही, सर्जाचं नियोजन हा आमचा दोघांचा बोलणं झालेला होता की एक श्रद्धांजली म्हणून ही दोन नंदी आपण एकत्र पळू आणि ते कुठेशीन तरी एक साध्या मैदानात पळवण्यापासून तो कुठेतरी हिंदकेसरी मैदानात पळू, ह्या गोष्टीचा आमचा या होता.
हम्म. हां. बर. हां हां. बरोबर. नक्कीच. बाबू दादा आज आणि गट किती आहे काय आपलं हरण्याचं काय
गट आज हरण्याचा आहे चौथा गट, गुज्जरचा आता बघूया ते सांगतील त्या पद्धतीत.
आणि गुज्जरचा? बरं चालेल. आज मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा बबलू दादा. आणि ड्रायव्हर आपला कोण असणार आज काय?
ड्रायव्हर आता बघूया, जसं समोरच्या नंदीला जसं ड्रायव्हर असतील तसं आपण बसू.
हम्म. नक्की शुभेच्छा दादा बबलू दादा आज तुम्हाला.
Thank you.
तर मित्रांनो बघू शकता हा घरचा साज बबलू दादांचा गुज्जर सुद्धा या मैदानात पहिलंच मैदान आहे ना?
गुज्जरचा नाही झाला ना दो, दोन मैदान, पेडगावला गटपास होता, तोडवलं चांगल्या गाडीला.
दोन मैदान. बरं बरं. तर गुज्जर आणि हरण्या मित्रांनो ही जोडी पळण्यासाठी सज्ज झाली आहे. मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बावधनचा लक्ष सुद्धा ह्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात दाखल झाला, आपण बघू शकता लक्ष. मित्रांनो आपला सर्वांचा लाडका दशमी हिंदकेसरी बकासूर सुद्धा या हिंदकेसरी माळशिरस मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपण दशमी हिंदकेसरी बकासूर.
बघू शकता आपला बक्या, बक्या डाऊन म्हणतात त्याला, जो माळशिरस मैदानात दाखल झालेला आहे.